नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं व्यथा ग्रामीणच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपले बहुरूपी काका आले होते आपल्या गावामध्ये आणि ते आपल्याला एक अभंग म्हणून दाखवणार आहेत थोडक्यात.
अभंग.
करा काका.
फूल म्हणे माळ्याला, ये फूल म्हणे माळ्याला, फूल म्हणे माळ्याला,
वाह, क्या बात है.
फूल म्हणे माळ्याला, कधी तोडचीन रे मजला, एक दिवस ऐसा येईन रे, सजवून नीन तुझला.
छान छान.
एक दिवस ऐसा येईन रे, सजवून नीन तुझला. माती म्हणे कुंभाराला, ही माती म्हणे कुंभाराला, कती रगडचीन रे मजला, एक दिवस ऐसा येईन रे, पोटात घेईन तुझला.
अति सुंदर.
एक दिवस ऐसा येईन रे, पोटात घेईन तुझला. लाकूड म्हणे सुताराला, ही लाकूड म्हणे सुताराला, कती फोडचीन रे मजला, एक दिवस ऐसा येईन रे, संग घेऊन जाईन तुझला.
मस्त आवाज. वा, छान.
एक दिवस ऐसा येईन रे, संग घेऊन जाईन तुझला. कापड म्हणे शिंप्याला, ही कापड म्हणे शिंप्याला, कती फाडचीन रे मजला, ही कापड म्हणे शिंप्याला, कती फाडचीन रे मजला, एक दिवस ऐसा येईन रे, गुंडळून नीन तुझला.
बस ना, बस ना.
एक दिवस ऐसा येईन रे, गुंडळून नीन तुझला. अनमोल नरा तुला जन्म मिळाला, जाणून घे प्रभूला, नाही तरी जन्म तुझा जाईन वाया. उन्हाळ्याचा उकडा सैन वैना तुझ्या ह्या नाजूक या जीवाला, नरकातला अग्नी कसा भोगचीन, नरकातला अग्नी कसा भोगचीन. धन्यवाद.
वा, क्या अप्रतिम अप्रतिम काका, धन्यवाद.
माणसाला उन्हाळ्याचा उकडा सहन होत नाही, नरकातला माणसाला अग्निसंग कसा होईल?
बरोबर आहे, बरोबर आहे.
नरकामध्ये अग्नी खा आणि देव माणसं देह देवाचे मंदिर आहे.
एकदम सत्य वस्तुस्थितीवर आहे आधारित.
आत्मबाई
<clears throat> छान.
आपलं माय लेकराचं नातं त्याची ओळख नाही.